1937 साली भारताने प्रांतिक निवडणुकांमध्ये ऐतिहासिक पाऊल टाकले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने मोठे यश मिळवून आठ प्रांतांमध्ये बहुमत मिळवले आणि मंत्रिमंडळ स्थापन केली. या मंत्रिमंडळांनी राजकीय कैद्यांची सुटका, शिक्षणाचा प्रसार, दलित समाज सुधारणा, दारूबंदी आणि शेतकऱ्यांसाठी कर्ज निवारण कायदे सुरू करून लोकांच्या हृदयात स्वराज्याची उमेद जपली. मात्र 1939 मध्ये युरोपात दुसरे महायुद्ध सुरू होताच व्हॉइसरॉय लॉर्ड लिनलिथगोंनी भारताच्या नेतृत्वाशी विचार न करता इंग्लंडच्या बाजूने युद्धात सामील होण्याची एकतर्फी घोषणा केली, ज्यामुळे काँग्रेसच्या सर्व प्रांतिक मंत्रिमंडळांनी राजीनामा दिला आणि जनतेमध्ये संतापाची लाट उफाळली. याच काळात मार्च 1942 मध्ये ब्रिटिश पंतप्रधान विन्स्टन चर्चिल यांनी सर स्टॅफर्ड क्रिप्स भारतात पाठवले. क्रिप्स योजनेत युद्धानंतर भारताला वसाहतीचं स्वराज्य देण्याची ऑफर होती, परंतु पूर्ण स्वातंत्र्याचा उल्लेख नसल्यामुळे काँग्रेस आणि मुस्लिम लीगने ती मान्य केली नाही. या अपयशामुळे भारतीय नेत्यांना वाटले की आता फक्त वाटाघाटीने स्वातंत्र्य मिळणार नाही, थेट देशव्यापी संघर्ष अनिवार्य आहे. जुलै ऑगस्ट 1942 मध्ये मुंबईतील गवालिया टँक मैदानावर अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अधिवेशन भरले. पंडित नेहरू यांनी भारत छोडोचा ऐतिहासिक ठराव मांडला आणि महात्मा गांधींनी राष्ट्राला संबोधित करत "करो किंवा मरणार" असा घोषवाक्य दिला, ज्याने संपूर्ण देशात स्वातंत्र्याची आग पेटवली. नेत्यांच्या अटकेनंतर आंदोलन विकेंद्रित स्वरूपात सुरू झाले. भूमिगत चळवळीने गुप्त रेडिओ आझाद रेडिओच्या माध्यमातून जनतेला प्रेरित केले, तर सातारा, मिदनापूर सारख्या ठिकाणी प्रतिसरकार स्थापन करून स्थानिक स्वराज्याचा यशस्वी प्रयोग केला गेला. त्याच काळात नेताजी सुभाषचंद्र बोस भारताबाहेरून आंतरराष्ट्रीय पातळीवर सशस्त्र क्रांतीसाठी सज्ज होते. जपानच्या मदतीने त्यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली, अंदमान आणि निकोबार बेटे जिंकल्या, सिंगापूरमध्ये आझाद हिंद सरकार स्थापन केले आणि झाशीची राणी रेजिमेंटच्या महिलांद्वारे लष्करी संघटनेला सामर्थ्य दिले. या सशस्त्र मोहिमांमुळे ब्रिटिशांवर थेट दडपण निर्माण झाले आणि भारतीय लष्करातही असंतोष वाढले. 1946 मध्ये मुंबईतील नौदल बंडाने ब्रिटिश सत्ता हळूहळू ताणले. तलवार युद्धनौकेवरील युनियन जॅक काढून भारताचा तिरंगा फडकवण्यात आला. या बंडाला मुंबईतील कामगार आणि जनतेचा प्रचंड पाठिंबा मिळाला आणि सरदार वल्लभभाई पटेलांच्या मध्यस्थीने बंड शांत झाले. या तिन्ही घटनांचा एकत्रित परिणाम असा झाला की ब्रिटिशांना भारतावर राज्य करणे अशक्य झाले आणि 1947 मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाले.